आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत सर्वप्रथम या ठिकाणी युगपुरुष आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना त्याचबरोबर ह्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्रपणे मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहीत आहे की सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळी ज्या भूमीत जन्माला आल्या स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधक चळवळ असेल क्रांती सिंह नाना पाटल पाटलांची पत्री सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत या सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्या तोच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टपैलू व्यक्त व्यक्तिमत्व त्यांचं होतच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व ह्या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं आणि त्यावेळेस असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या जा मदतीला सह्याद्री धावून आला यशवंतराव या चव्हाण यांचे जे, जे जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय चा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी जिन, महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांच त्यांना सुच त्यांना तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होत कि त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा होता तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहित नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी ही सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना भावी पिढीला का करणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे, जे विचार होते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते पण हे चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भावी पिढीपर्यंत पोहोचले गेले पाहिजे या हे आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तीशा हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस ह्याचा जाव, हा मुद्दा मी त्यांच्या पुढं मांडणी केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिश मधी मन आहे आऊट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही आम ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरुष सर्वोच्च मोठा नागरी सत्कार चव्हाण चव्हाणसाहेबांना सन्मानित करण्यात यावं अचानक ह्या यशवंत विचारांवरती गेल्या काही पण तुम्हाला दिवसात टार्गेट करायचं मला टार्गेट कोणाला यशवंत विचाराचा मला टार्गेट कोणाला करायचं नाही माझं स्पष्ट मत आहे की ज्यांनी यशवंत विचारांचा संपूर्ण फायदा घेतला त्यांनी आजपर्यंत ही मागणी का केली नाही काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला नंतर आपोआप विसर पडला यशवंतराव चव्हाण त्यांचे विचार घेऊन शरद पवार पुढे चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं रोप शरद पवारांवर आहे का की नाही माझं ती रोप नाही किंवा रोष नाहीये हा प्रश्न मला विचारण्याच्याऐवजी आपण त्यांना विचारला विचारला तर त्या ते जास्त योग्य राहील कारण की मानस पुत्र यशवंत विचार मग असं का विचार आलं नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा हो। देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं त्यांची पकड आता भ्रष्टाचार झालाय लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालंय म्हणजे लोकांनी जे संपूर्ण ज्यांच्यामुळं नुकसान झालंय म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवार साहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तिथं ऍडमिट केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये त्यांना मिळाला नाही आणि म्हणून झालं तर आम्ही चौकशी करणार अशी पवार साहेबांनी सांगितलं होतं समस्त साखर करांना

काही लोकांना स्वभाव असतो माझा रोखटोक स्वभाव आहे काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही वास्तविक चौकशी झाली करे करणार व्हायला पाहिजे का झाली नाही मी तर लहान होतो त्याच उत्तर संबंधित व्यक्तींना विचारलं तर जास्त उचित ठरेल नाही एक लक्षात घ्या म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलंय हे आजचं आहे का दोन हजार तेरा का चौदा साली त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना त्यांची म्हणजे पण दाबून ठेवण्याचं काम झालं ना असंच म्हणावं लागेल तर काय म्हणणार तुम्ही पण जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काय कुठला घोटाळा केला कोणी पण घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाख दाखल केलाय दा करणार आहे के त्यावेळेस जे काय असेल ते त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून मध्ये मन आहे गिल्टी कॉन्शियस फ्रीज माइंड आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो मी केला नाही ना मग कोर्टात जायचंच नव्हतं ना मग कोणी थांबवलं का व्यक्ती स्वातंत्र्य पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून काय मी काय करू शासन जे काही कोर्टाने निर्देश दे, निर्देश दिले डिसिजन दिले की प्रोसिजर ऍक्शन गैरवहार हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात यावी जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते ऍक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट त्यांच्यावर मी काय करू हे काय मी इनिशिएटिव्ह मी इनिशिएट केलेली हे काय प्रकरण मी इनिशिएट केलेलं नाही मला माहित पण नाही मी कधी त्या एपीएमसी मध्ये बाहेर न पाहिलं पण तिथं आज जायचं काय मी काय व्यापारी आहे का भाजीपाला विकणारा व्यापारी माझा संबंध काय तो फक्त एकच संबंध आहे आणि तो प्रत्येक बाबतीत जाणार म्हणजे लोकांच्या हिताविरोध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होत असेल तर मी नक्कीच आवाज उठवणार या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवलाच जे चुकीचं जे चुकीच आहे त्या तुम्ही लोकांनी पट्ट्या सोडल्या होत्या उदयनराजेंचा घरचा आहे माझा कोणा मी कोणाला विरोधक मानत नाही पण पन निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असू दे हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारला आहे मग मी पण तुम्हाला विचार माझा पण एक प्रश्न आहे की या अगोदर का दिला गेला नाही कोणीतरी कधीतरी मूर्त निघाला पाहिजे आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा या सभेकरता नेमकं योगायोग बघा नरेंद्र मोदीजी या सातारा जिल्ह्यात येतात आणि सभा सुद्धा चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीत होती तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत रास्त आहे आपल्याला मला कोणी पाठबळ दिलं नाही

आम्ही त्यावेळेस काय झालं आम्ही त्याची तयारी देखील आहे हे संपूर्ण शिवसन्मान पुरस्कार जो आम्ही देणार आहोत आता निवडणुकीची संपूर्ण रंगधुमाळी संपल्यानंतर संपूर्ण निकाल लागल्यानंतर मग त्यांना त्यांच्या तारीख घेऊन त्यांचा मोठा असा त्या पुरस्कार त्यांना आम्ही सन्मानित नक्कीच करणार आहोत त्यावेळेस कुठल्या तरी म्हणजे त्यावेळेस परदेशी डेलिगेशन किंवा एनगेजमेंट असल्यामुळं त्यांना ते जमलं ते इथे यायला जमलं नाही म्हणून तो ते राहून राहून नाही गेलं पण ते त्यांनी पोस्टपोन केला मग इथं नाही कुठं घ्यायचं तुम्ही सांगा ना बारामतीला घेऊ मोदी नाही त्यांच्या म्हणून कोणावर बोलणं असं झालं नाही मागणी आता आम्ही करणार आहोत आणि ते सन्मानित करतील आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिले त्या सर्व सर्वांना सन्मानित केले यशवंतराव चव्हाण जरी काँग्रेस पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे ने ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना निश्चितपणे त्यांचा सन्मान करणं हे स्वाभाविक आहे ते करणार रजिस्ट्रेशन संदर्भात होते तिथं तुमचं योगदान नाही परंतु नियम डावून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय नाही मी सांगितलं ना तुम्हाला एक लक्षात घ्या त्यावेळेस आमच्या म्हणजे आजोबा आणि आजी साहेब यांनी त्यावेळेस कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील हे त्यावेळेस मी तर माझा जन्म पण झाला पण जे ऐक्यू आहे जे मला आजीने सांगितलं त्या असताना त्यांनी सांगितलं की असं असं आपण त्यावेळेस अन्न कर्मवीर अन्न आले आणि त्यांनी मग असं डेव्हलपमेंटचं लोकांच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांच्या भो मुलांच्या शिक्षणाचा विषय काढला त्यामुळं आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबाने भरपूर त्यां त्या विषय आपण हे केलं आपले योगदान म्हणण्याविषयी आपलं कर्तव्य समजून आपण हे सगळं केलं आणि आज मला सांगा ना की त्या अण्णांनी त्यावेळेस त्या पहिलं जे सगळ्यात ठळक जे आहे की जी घटने पहिलं आहे की जो कोण ह्या राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या जय शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार सरकार कोणाचंही असो ते का तो का तो मुद्दा का महत्वाचा आहे तर कुठल्याही प्रकारे राजकारण येऊ नये लोकां लोकांच बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोक राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दालनं खुली व्हावेत आज काय आपण पाहतो घटना बदलण्यात आली प्रायव्हेटायझेशनच्या दिशेने वाटचाल चालू झाली उद्या कॅपिटेशन फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे आणि भान ठेवला पाहिजे तो पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अण्णांचा की बहुजन तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे पूजनीय असा विचार होता की लोक मुलं बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचारांना सुद्धा असं गाणेड कृत्य करून त्यांच्या विचारांना सुद्धा तुम्ही तिलांजली दिली यांनी e. सांगितलं हे फरार आरोग्य एक बातमी असतात येते की नवी मुंबईचे पोलीस सात्यामध्ये येत आहेत आणि शशिकांत शिंदे यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते कदाचित शशिकांत शिंदे यांना परिणाम नाही एक लक्षात घ्या आपण ही लोकशाही आहे आणि लोकशाही मध्ये लोकशाहीच्या ह्याच्यात एकूण एखादा एक घोटाळा केला किंवा के, भ्रष्टाचार केला कोणी असू दे कायदे सगळे समान आहेत याचा आणि याचा काय संबंध नाही आमची कुठं मागणी त्यांना कोण ह्याला अरेस्ट करा करू नका जे कोर्टाने डायरेक्शन दिले त्यात निर्देश दिलेत त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल नाही जाईल घेतली जाणार ना ना का नाही हे काळ आणि वेळ ठरवेल पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही आहे मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण निश्चितपणे आजच्या मितीला त्यांचं नाव तिथं म्हणजे जे कागदपत्र जर पाहिल्यानंतर त्यांचं नाव त्याच्यातही म्हणल्यानंतर आज त्यांचं स्टेटस ॲबस्कॉन्डिंग किंवा फरार म्हणतो त्यांनी कदाचित मला वाटतं इंटरिम काय इंटरिम बेल त्यांची आहे त्याचे आपल्याला त्याच्याशी काय घेणं आणि त्याचा परिणाम काय उलट माझं तर म्हणणं की हा संपूर्ण अठरा लाख अडुसष्ट हजार अप्रॉक्सिमेट म्हणजे जे काही मतदार आहेत या सातारा लोकसभा मतदारसंघात त्यातनं एकही एक दोन नाही एक चारित्र संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळालं नाही का <tompa> <to> म्हणजे असं म्हणायचं एक की अशाच लोकांच्या मधनं तुम्ही आपण यशवंत विचार सांगत अशा लोकांच्या आपण निवड करता संशय मोठा असावा असं मला वाटतंय असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला कारवाई होत असेल त्याला कारवाई संविधान संविधान धोक्यात असं म्हणायचं एका बाजूला एका बाजूला सुविधानाच्याच माध्यमातून कारवाई करत असेल चुकी एक लक्षात घ्या अलीकडच्या काळात जेव्हा आपण कुठल्याही लोकांसमोर समोर जात असताना जेव्हा आपलं आपण ठोस आपल्याला काय लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की आम्ही हे कामं केले हे मार्गी लावलं त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जे काय लक्ष दुसरीकडं बळवायचं की चार सो पार म्हणजे हे संविधान बदलणार संधानचा खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला इमर्जन्सी लागू केली कुठल्या बेसवरती कुठल्या हिशोबात मोडतं ह्याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना या देशाची आणि त्यांचे संपूर्ण त्यांच्या सहकार्यांनी जे जे ती, ती बारकाई सगळे बारकाईने विचार करून जी घटना लिहिली त्याच बाबासाहेबांना पाडण्याचं काम काँग्रेसने केलं आणि त्यामुळं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही आधी छोटी आहे काय नाही केलं हे केलं ते केलं भ्रष्टाचार हे ते ती लांब लस की आधी काय नाही केलं मी पण विचारतो त्यांनी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असंच म्हणावं लागेल यशवराव चव्हाण सांग संदर्भातले आहे सांग गेल्यानंतर त्यांचं जे पहिलं दृष्टाकाठ हे जे झाला त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते एकाच नाव होत सागर तळे आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुनातील मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीतलं राजकारण परंतु त्यांच्या मृत्यू पश्चात तिची सगळे लिखित साहित्य जे होते किंवा सगळ्यांनी म्हणतो आपण त्याला काही राजकीय मंडळींनी गायब केले कारण त्यांच्या ते अडचणीच आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी केली होती की त्याही जे काही केलेलं होतं तर ते कुणी गायब केलं तर ह्यांची चौकशी झाली पाहिजे तर त्याच्या संदर्भात या संदर्भात आपल्याला काही आहे का नाही निश्चितपणे गायब करण्याचं गायब पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहे पुरावे सोडून द्या लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे तुम्ही जर मी बोल निवडणूक आहे म्हणून बोलतोय अशातला भाग नाही हे सगळं असं घडत नाही एक लक्षात घ्या काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढे जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोइन्सिडेन्स याला म्हणता येत नाही राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता विचारवंत म्हणजे विचारवंत ते चांगलं होतं अखिल आय अखिल भारतीय ए आय सी सीचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते ऍक्सिडेंट झाला त्याचबरोबर माधवराव सिंध्या हे संपूर्ण त्यांचं संपूर्ण त्यांचं बाबा त्यांना ते काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांच्या त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना नेत त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले त्यांचा पण ऍक्सिडेंट झाला त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले त्यांचा पण ऍक्सिडेंट झाला म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करतो त्याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे आणि ह्या अगोदर सुद्धा तर पाहिलं गायब पुरावे सोडून ते माणसं गायब केलेले आहेत हे कधी परत दिसलेच नाही नाही कोणी केलं का केलं पण मला म्हणायचं माझा प्रश्नच आहे की ज्या जोपर्यंत त्यांची जे नाव नाव येत नव्हते तो पण काय झाला नाही नाव आल्यानंतर आपण कसं घडत गेलं